नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी english व्होकॅब्युलरीमध्ये. आपण इथे बघत आहोत the Indian express आणि लोकमत टाइम्समधील जे महत्त्वाचे शब्दसाठा म्हणजेच व्होकॅब्युलरी आहे ते आपण इथे घेत आहोत. चला तर सुरू करूया आजचा भाग. अकॉमोडेशन्स. अकॉमोडेशन्स म्हणजे निवास किंवा राहण्याची व्यवस्था. कंट्रोव्हर्सियल. कंट्रोव्हर्सियल म्हणजे वादग्रस्त. इम्पिरियल. इम्पिरियल म्हणजे साम्राज्यवादी. ॲब्झॉर्प्शन. ॲब्झॉर्प्शन म्हणजे शोषण करणे किंवा शोषण. एक्सटेन्सिव्ह. एक्सटेन्सिव्ह म्हणजे विस्तृत किंवा व्यापक. कल्टिवेशन. कल्टिवेशन म्हणजे लागवड किंवा लागण करणे. नोबिलिटी. नोबिलिटी म्हणजे खानदानी. पॉटरी. पॉटरी म्हणजे मातीची भांडे. डायनॅस्टी. डायनॅस्टी म्हणजे घराणेशाही किंवा राजवंशीय. व्हर्नाक्युलर. व्हर्नाक्युलर म्हणजे स्थानिक भाषा किंवा स्थानिक. रिसेप्शन. रिसेप्शन म्हणजे स्वागत किंवा स्वागत कक्ष. परपेच्युअल. परपेच्युअल म्हणजे शाश्वत. इंडॉमेंट. इंडॉमेंट म्हणजे देणगी. मॉनेस्ट्री. मॉनेस्ट्री म्हणजे मठ किंवा आश्रम. मेरिटोरियस. मेरिटोरियस म्हणजे गुणवान किंवा गुणवंत. हॅबिटेशन. हॅबिटेशन म्हणजे वस्ती किंवा निवासस्थान. नरेशन. नरेशन म्हणजे वर्णन किंवा कथन. डॉमिनंट. डॉमिनंट म्हणजे वर्चस्व. सिनेरिओ. सिनेरिओ म्हणजे परिस्थिती. अप्रॉक्सिमेटली. अप्रॉक्सिमेटली म्हणजे अंदाजे किंवा सुमारे. कॉन्ट्रीब्युशन. कॉन्ट्रीब्युशन म्हणजे योगदान किंवा सहयोग. चेंबर. चेंबर म्हणजे कक्ष. सबस्टॅन्शिएट. सबस्टॅन्शिएट म्हणजे सिद्ध करणे किंवा पुष्टीकरण. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे आणि आलेले व्हिडिओ लगेच मिळतील.